प्रश्न एक. अमृता लग्नमंडपात वरून कावेरीवर असा भयंकर आरोप का करते? उत्तर. हे फक्त आरोप नाहीत, तर अमृताने आधीपासून तयार ठेवलेला संपूर्ण प्लॅन आहे. फोटो दाखवून ती सर्वांसमोर सिद्ध करू पाहते की कावेरी ही उदयची खरी पत्नीच नाही. पण खरी गंमत इथून सुरू होते, कारण या आरोपांमुळे अमृताचं स्वतःचं लग्न उद्ध्वस्त होतं. पुढच्या भागात हेच नाटक अमृताला उलट पडणार आणि तिच्याच घरातून तिला बाहेर काढलं जाणार अशी शक्यता आहे. प्रश्न दोन. यश इतक्या लोकांसमोर कावेरीचं समर्थन का करतो? उत्तर. यशाचं हे समर्थन मैत्रीचं नाही तर प्रेमाचं संकेत आहे. प्रेक्षकांना इथे पहिल्यांदाच उघडपणे जाणवतं की यश कावेरी यांचं नातं फक्त सहानुभूती नाही. भविष्यात यश आपल्या कुटुंबाविरुद्ध उभा राहून कावेरीला सोबत करेल आणि याच नात्यामुळे घरातला खरा सत्तासंघर्ष सुरू होईल. प्रश्न तीन. सुलेखा कावेरीवर एवढी चिडून शारीरिक हल्ला का करते? उत्तर. कारण सुलेखा फक्त रागावलेली नाही, ती धास्तावलेली आहे. तिच्या डोक्यात असलेलं गुपित उघड होण्याची भीती तिला असते. पुढील एपिसोडमध्ये सुलेखा स्वतःवरचे आरोप झाकण्यासाठी कावेरीच मारेकरी आहे हा ठपका कायम ठेवणार, पण या पाठीमागे तिचे स्वतःचे काळे रहस्य लपलेले असेल. प्रश्न चार. पोलीस अचानक लग्नमंडपात का येतात? उत्तर. पोलिसांचं येणं हा केवळ नाट्यमय सीन नाही, तर कथेतलं सर्वात मोठं वळण. कारण पोलिसांकडे जी माहिती आहे ती फक्त कावेरीवरच नाही तर अमृतावरही बोट ठेवते. प्रेक्षकांनी लक्षात घ्यावं, तपास जसजसा पुढे जाईल तसतशी अमृताही गुन्ह्याच्या जाळ्यात ओढली जाईल. प्रश्न पाच. उदयचं सत्य अजूनही गुपित का आहे? उत्तर. उदय या सगळ्या कथेत सावलीसारखा आहे. तो जिवंत आहे की नाही हेच अजून गूढ आहे. पुढच्या काही भागांत उदय परत येईल असा मोठा ट्विस्ट दिग्दर्शक ठेवत आहे. आणि जर तो खरंच आला तर यश कावेरीचं नातं पूर्णपणे हादरेल. प्रश्न सहा. मंदारचा जेलमध्ये प्रवेश का एवढा महत्वाचा आहे? उत्तर. मंदार हे फक्त साईड कॅरेक्टर नाही, तो गेमचेंजर ठरणार आहे. जेलमध्ये त्याची भेट कावेरीसोबत होईल आणि ही जोडी घराबाहेरून एक नवीन खेळी आखेल. हे दोन कॅरेक्टर्स एकत्र आल्यावर सुलेखाच्या विरोधात एक वेगळी आघाडी उभी राहील. प्रश्न सात. यशचे वडील या संपूर्ण प्रकरणात कुठे बसतात? उत्तर. प्रमोमधून स्पष्ट संकेत आहे की यशचे वडील हे प्रकरणातील सर्वात मोठं गुपित आहेत. त्यांचा मृत्यू अमृताशी जोडलेला असू शकतो. जर हे उघड झालं तर अमृताचं सगळं साम्राज्य कोसळेल आणि यश कायमच तिच्याविरुद्ध उभा राहील. प्रश्न आठ. कावेरीवर लादलेला मारेकरी ठपका खरंच खरा आहे का? उत्तर. नाही. हे प्रेक्षकांना फसवण्यासाठी टाकलेलं जाळं आहे. कावेरी ही खरी मारेकरी असती तर यश तिचे इतकं समर्थनच केलं नसतं. पुढे कळेल की खरा दोषी कोणीतरी पूर्णपणे वेगळाच आहे, कदाचित प्रेक्षकांच्या डोक्यात कधीच न आलेला कॅरेक्टर.
प्रश्न नऊ. अमृताचं भविष्य आता काय होईल? उत्तर, अमृताचं आयुष्य आता एका मोठ्या उतारावर येणार आहे. तिने तयार केलेलं लग्नमंडपातलं नाटक स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं ठरेल. भविष्यात ती घराबाहेर फेकली जाईल आणि पोलीस तपासात तिचं नाव येणं ही मोठी शक्यता आहे. अमृतासाठी ही फक्त सुरुवात आहे, खरी झुंज अजून बाकी आहे. प्रश्न दहा. पुढच्या आठवड्यात सर्वात मोठा धक्का प्रेक्षकांना कोणता मिळेल? उत्तर, पुढच्या आठवड्यातला सर्वात मोठा धक्का म्हणजे कावेरीचं खऱ्या आयुष्यातलं रहस्य उघड होणं. तिच्या भूतकाळाशी जोडलेलं सत्य एवढं धक्कादायक असेल की घरच्यांना, यशलाही तिच्यावरचा विश्वास ढळेल. पण त्याच क्षणी यश तिच्या बाजूला उभा राहील का, की मागे हटेल, हा प्रश्न पुढच्या एपिसोड्सची खरी जान ठरणार आहे.